नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 115 म्हणजेच शालेय आर्थिक व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया. आर्थिक व्यवहाराच्या नोंदीवरून विविध हिशेबपत्रके तयार करणे. शाळेचे हिशेब एका विशिष्ट पद्धतीने लिहावयाचे असतात. त्यासाठी अर्थव्यवहाराच्या नोंदी काही ठराविक नमुन्यात व रजिस्टरमध्ये कराव्या लागतात. पुस्तक पालनाचा थोडा अभ्यास केला व व्यवहारज्ञानाचा वापर केला तर व्यवहारातील तांत्रिक कौशल्य आत्मसात करणे सहज शक्य होते. याबाबतची जिज्ञासा, औत्सुक्य व अभ्यास या गुणांनी व निरीक्षण करून मिळविलेल्या अनुभवाने ही गोष्ट निश्चितच साध्य होईल. आर्थिक व्यवहारात रक्कम खर्च केल्यावर मिळणारी पावती म्हणजे महत्त्वाची आहे. त्याशिवाय खर्च वैध समजला जात नाही. त्याची क्रमाने जुळवणी व्यवस्थित ठेवायची असते. वेतन देयके, रकमा जमा केलेल्या पावत्या, दिल्यानंतर राहिलेल्या डुप्लिकेट पावती पुस्तक, चेकबुक, नोंद रजिस्टरे यांच्या नोंदी करावयाची पद्धत व हाताळणी व्यवस्थितपणे करणे महत्त्वाचे आहे. यात टापटीपताही येते. तेव्हा हे गुण अंगी असावेच, परंतु या नोंदी वेळच्या वेळी करण्याची दक्षताही घेता यावी. दप्तर व्यवस्थित सांभाळणे ही एक कला आहे. व्यवस्थित ठेवलेल्या दप्तरामुळे हवी ती माहिती अतिशय थोडक्या वेळात उपलब्ध होऊ शकते. आर्थिक नोंद व्यवहारातून किर्दक लिहिणे, खतावणी लिहिणे, त्यावरून तेरीसपत्रक तयार करणे, ताळेपत्रक, अंदाजपत्रक तयार करणे या बाबी महत्त्वाच्या आहेत. किर्द, खतावणी, तेरीसपत्रक, ताळेबंदपत्रक, अंदाजपत्रक यांच्या हेतूचे महत्त्व लक्षात आले की त्यांची रचना कशी करावी याची जाणीव सहज होते. वरील सर्व गोष्टी परस्परावलंबी आहेत हे प्रथम लक्षात घेतले पाहिजे. म्हणजेच लिहिण्याची व तयारी करण्याची प्रक्रिया आपोआप जमू शकते. दैनंदिन जमा खर्चाकरिता किर्द लिहितात. किर्दीतील नोंदीवरून खतावणी तयार करतात. वर्ष अखेरीस खतावणीच्या नोंदीच्या आधारे तेरीसपत्रक तयार करतात. तेरीसपत्रकावरून अनुदान आकारणी करतात. तेरीसपत्रकाचे निरीक्षण, शाळेच्या गरजा व उपलब्ध होणारी रक्कम यांच्या आधारे अंदाजपत्रक तयार करतात. या प्रक्रिया ध्यानात घेतल्या व बारकावे लक्षात घेतले तर ह्या सर्व तांत्रिक कौशल्यांच्या बाबी मुख्याध्यापकांना सुलभतेने आत्मसात करता येणे शक्य आहे. धन्यवाद.